नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
चंदगड विधानसभा मतदारसंघ हा दुर्गम डोंगरवाड्या वस्त्यांचा भाग आहे. आजही धनगरवाड्यांवरच्या माता भगिनींना प्रसूतीसाठी झोळीतून नेण्याची वेळ येते. एखाद्या वृद्धाला आपत्कालीन वेळी डालग्यातून न्यावं लागतं. सुविधांविना अनेकांना जीव गमवावा लागतोय. अशी बिकट परिस्थिती असतानाही याकडे अद्याप कुणीही लक्ष दिलं नाही. त्यामुळे आत्तापासून 13 धनगरवाडे हे मी दत्तक घेतल्याची ग्वाही शिवाजीराव पाटील यांनी बैठकीत दिली. नेसरी येथील आयोजित बैठकीत ते बोलत होते. शिवाजीराव पाटील पुढे म्हणाले, आज केवळ चंदगड तालुका दुर्गम मागास म्हणून फक्त त्याचा राजकारणासाठी वापर करण्याचा उद्योग सुरू आहे. केवळ मतांसाठी म्हणून या वाड्या वस्त्यांना पाहिलं जातं. आजपर्यंत या लोकप्रतिनिधींना 5 वर्षात कधी या गोरगरिबांच्या समस्या दिसल्या नाहीत का? या डोंगर कपारीत साधे रस्ते करता आले नाहीत. वैद्यकीय सुविधा तर लांबची गोष्ट आहे. यापुढे धनगरवाड्यांचा कायापालट करून माझ्या माता भगिनींना प्रामुख्यानं आरोग्याच्या सुविधा पुरवणार आहे. त्यासाठी या लढाईत, राजकीय लढाईत साथ द्या. पहिला निधी या कामाला लावून माझ्या कामाला सुरुवात करणार आहे. दौलत साखर कारखाना, तालुका संघ, शिक्षण संस्थाच्या माध्यमातून जनतेची लूट करत गावागावातून भांडणे लावली, स्वतःची दुरडी भरून घेतली. अशा असंतुष्टांना जागा दाखवण्यासाठी ही निवडणूक जनतेनं हाती घेतली आहे. त्यामुळं गावागावातील माता भगिनी बंधूंच्या पाठबळावर मी निवडून येणार हे निश्चित आहे. आमची विकास कामं बघून विरोधक सैरभैर झालेत, धाबीत दणाणलेत, त्यांच्या पायाखालची वाळू सरकली. आयत्या पिठावर रांगोळी काढणाऱ्यांना मतदार माफ करणार नाही. त्यामुळं आपला विजय निश्चित असल्याचं शिवाजीराव पाटील यांनी स्पष्ट केलं.